नमस्कार. आता आपण आहोत मुक्ताईनगर शहराच्या मध्यवर्ती भागात असलेल्या क्रमांक 4 रावेर लोकसभा मतदारसंघाच्या एका मतदान केंद्रावर आणि इथे प्रशासनाची संपूर्ण तयारी झालेली असून Police प्रशासन आणि महसूल प्रशासन, शासकीय प्रशासन सर्व आपल्या आपल्या परीने संपूर्णतः सज्ज आहे. आपण बघू शकता की प्रशासन पूर्णपणे सज्ज झालेले आहे. प्रशासन सज्ज झालेले असल्यामुळे तर आपण साहेबांशी बोलू. सर, आपली काय तयारी आहे?
सर, आम्ही आलो इथे तेव्हा काहीच स्वच्छ नव्हती. स्वच्छता वगैरे नव्हती, पाण्याची पण व्यवस्था नव्हती. आम्ही स्वतः पाण्याचा जार विकत आणलेला आहे. आणि संध्याकाळचं जेवणाचं पण आम्हाला तलाट्यांनी सांगितलं की तुम्हाला भत्ता दिला जातो, तुम्हाला बाहेर जावं लागेल. आम्ही आमचे डबे सकाळी आणलेले होते, ते दुपारी खाल्ले.
मतदानासाठी आलेल्या कर्मचाऱ्यांची जेवणाची, पाण्याची किंवा राहण्याची कोणतीही सोय नसल्यामुळे कर्मचारी हे नाराज आहेत. शासनाने ही जबाबदारी घ्यायलाच हवी. जेव्हा कर्मचारी बाहेरून आपण बोलवतोय तर त्यांची सोय झालेली पाहिजेच म्हणजे पाहिजे. इथे कर्मचारीही नाराज दिसत आहे सोय नसल्यामुळे.
केंद्राध्यक्ष आहे आमचे, त्यांच्याशी बोलून.
आता केंद्र अध्यक्ष,
हां.
आपण केंद्र अध्यक्षांशी बोलू.
मेन बुकचे अध्यक्ष.
हां सर, काय समस्या काय आहे हे सांगा.
समस्या अशा आहे, आम्ही या ठिकाणी आलो, आल्यानंतर सर्व घाणीचं साम्राज्य होतं, बाहेर थुंकलेले होते, विमलच्या पुड्या पडलेल्या होत्या, बूथमध्ये अक्षरशः घाण होती, सर्व केर कचरा पडलेला होता. सर्वांशी कॉन्टॅक्ट केले, त्यांनी उत्तर बरोबर दिले नाहीत आम्हाला. आणि शेवटी काही लोकांना आम्ही सेक्टर अधिकारी यांना फोन करण्याचा प्रयत्न केला, त्यांनी उडवडीचे उत्तर दिले. तलाठी साहेब आलेले होते, तलाठी साहेबांना विचारलं की नेमकं काय तुमची परिस्थिती, आमचं सुविधा, जेवणाची व्यवस्था कशी आहे. त्यांनी सांगितलं तुम्हाला भत्ता दिलेला आहे, तुम्हाला काहीच मिळणार नाही इथून. तर आमची नाराजी आहे याबद्दल. आणि शासनाने सर्व काही बूथवरच्या कर्मचाऱ्यांना सर्व व्यवस्था केलेली आहे. आयुक्त मिस्टर आयुष प्रसाद यांनी सर्व सांगितलेलं आहे, त्याचं त्यांनी पालन करायला पाहिजे होतं.
तर इथे कर्मचाऱ्यांची नाराजी आपण बघू शकता. सर, आपलं नाव आणि?
मी विजय तोताराम नन्नवरे, साने गुरुजी माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय सुपरवायझर म्हणून काम करतो. या ठिकाणी केंद्राध्यक्ष म्हणून 161 मुक्ताईनगर.